नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक वाळवणाची रेसिपी पाहणार आहोत आणि कोणती रेसिपी आहे हे पाहण्यासाठी चला जाऊया किचनमध्ये. फक्त 10 मिनिटात बनणारे पॉपकॉर्नपेक्षाही खूप फुलणारे मौसूद खमंग कुरकुरीत असे उपवासाचे सांडगे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. पॉपकॉर्नपेक्षाही जास्त फुलणारे खमंग चवीचे खुसखुशीत चटपटीत असे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे सांडगे कसे करायचे हे पाहणार आहोत. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे, पटकन बनणारी आहे, मोजक्या साहित्यात बनते. तुम्ही पहिल्यांदाच जरी ही रेसिपी बनवत असाल तरीसुद्धा परफेक्ट बनेल, इतकी सोपी आहे. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. एक मोठी वाटी साबुदाणा म्हणजे वजनी म्हणाल तर बरोबर पाव किलो आहे. हा साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामधील धूळ कचरा निघून जातो. अशा प्रकारे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर साबुदाणा बुडेल इतपत पाणी टाकलेलं आहे. खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो तशाच प्रकारे साबुदाणा भिजवायचा आहे. झाकण ठेवून 4 ते 5 तास मी ठेवून दिलं होतं आणि पाहू शकत असाल साबुदाणा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे आणि अगदी मऊ भिजलेला आहे. दाबून पाहिलं तर पहा. आता एक मध्यम साईजचा कच्चा बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून घ्यायची. साल काढल्यानंतर पाण्यामध्ये 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हा बटाटा बारीक किसणीवरती किसून घ्यायचा आहे. किसताना मी पाण्यामध्येच किसलेला आहे, त्यामुळे बटाट्याचा किस हा काळा पडत नाही. आणि अशा प्रकारे लांब असा बटाट्याचा किस तयार झालेला आहे, लांब सडक आहे. मोठ्या भांड्यामध्ये भिजवलेला साबुदाणा काढून घेतला आणि एक मोठ्या साईजचा बटाटा मी आधीच शिजवून साल काढून ठेवलेला आहे. बटाटा फार शिजवायचा नाही, अगदी पाणी सुटेल असा नाही, तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बटाटा असा ठसठशीत वाटला पाहिजे. शिजवलेला बटाटा सेम किसणीवरती किसून घ्यायचा, म्हणजे बारीक किसणीवरती किसायचा. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे. जिरे जर तुमच्या उपवासाला चालत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ, मिरची पावडर टाकली. मिरची पावडरऐवजी तुम्ही हिरव्या मिरचींचा ठेचाही टाकू शकता. आता हे सर्व मिश्रण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिट मिश्रण मिक्स केल्यानंतर बटाट्याचा किस आहे तो पाण्यामधून काढून अशा प्रकारे एकदम कोरडा करून घ्यायचा आणि मग त्या मिश्रणामध्ये टाकायचा. बटाट्याच्या किसामध्ये जर पाणी राहिलं तर आपलं मिश्रण हे पातळ होऊ शकतं, म्हणून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे किस अगदी पिळून मोकळा मोकळा करून घ्यायचा. आणि आता हे सर्व मिश्रण हलक्या हाताने पुन्हा 2 मिनिट व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. या स्टेजला तुम्ही तिखट मीठ चेक करू शकता, जर आवश्यकता भासली तर या स्टेजला तुम्ही ते ॲड करू शकता. मी तिखट मीठ चेक करून बघितलं, अगदी परफेक्ट आहे. एका बाउलमध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि तयार केलेलं मिश्रण घेतलेलं आहे. सुरुवातीला हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि मग अशा प्रकारे प्लास्टिक पेपरवरती किंवा सुती कपड्यावरती छोटे छोटे सांडगे करून घ्यायचे. अगदी पटापट होतात.
आणि अगदी तुम्ही घरात सावलीत सुकवू शकता आणि खिडकीत ऊन वगैरे येत असेल तर 2 तास उन्हाला लावले तरी सुकतात. माझ्याकडे गॅलरीत अशा प्रकारे सकाळी 3-4 तास ऊन असतं, त्यामुळे मी डायरेक्ट उन्हातच बनवलेले आहेत. अगदी 10 मिनिटात तयार झालेले आहेत. आता मी दिवसभर असेच ठेवले आणि दुसऱ्या दिवशी ताटामध्ये घेऊन गॅलरीत ठेवले आणि तिसऱ्या दिवशी पहा सांडगे अगदी कडकडीत सुकलेले आहेत. हे सांडगे वर्षभर टिकतात आणि पाहू शकत असाल किती सुंदर झालेले आहेत. छोट्या कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. सांडगे तळताना फार तेल लागत नाही, तर अगदी कमी तेलामध्ये सुद्धा तुम्ही सांडगे तळू शकता. आणि पाहू शकत असाल अगदी पॉपकॉर्नपेक्षाही मस्त असे फुललेले आहेत. चवीला म्हणाल तर अगदी भन्नाट लागतात. लहानच काय मोठे सुद्धा आवडीने खातील इतके खमंग चवीचे बनतात. सोपे आहे, एकदा तरी करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.